मी पंकज पाटील, बाजूला माझा मोठा भाऊ बसलेला आहे प्रवीण पाटील. तेरा मार्च रोजी माझ्या भावाला पक्षवाताचा त्रास झाला. तीन दिवसासाठी आम्ही नाशिकमध्येच एका हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं, सुरुवातीचे सुरुवातीची कुठली रिस्क नको म्हणून. आणि त्यानंतर तिथे हॉस्पिटलला असताना रायते पाटील हॉस्पिटलचं आम्हाला या हॉस्पिटलबद्दल माहिती पडलं. सो आज जवळपास त्यांना पंचेचाळीस दिवस झाले, दीड महिना झाला आहे आणि ओव्हरऑल अनुभव हा चांगला आहे. स्टाफ चांगला आहे, डॉक्टर चांगले आहेत, डॉक्टर तज्ज्ञ आहेत. ओव्हरऑल पूर्ण सपोर्ट चांगला आहे.
या हॉस्पिटलला आल्यानंतर पंचेचाळीस दिवसात नव्वद टक्के सुधारणा झाली आहे माझ्यात. अजून आठ दिवस थांबलो तर शंभर टक्के मी माझ्या पायांवर, हातांवर चाल चालत जाईल. इथले सरही खूप छान आहेत, रायते पाटील सर, आणि स्टॉप अतिशय छान आहे.